काय माहीत बाई काय दिलं माय माय बापानं पाहून मला काहीच पाहून दिलं नाही म्हटलं. हा, बस मला पोरगा पसंत होता हं, याच्या प्रेमात पडली मी अजयच्या आणि फसली बाई. मला माहीत असतं ना माझी सासू तिथं नाही तर मी अजय संग प्रेम केलं होतं ना, भुलून गेली असे मी प्रेम. प्रेम भुलायला काय लागतात आठ दिवस कोकण फसले काय माहीत बाई. हं, पोरगाही माहीतच ऐकते. इतका मोबाईल खराब झाला माया, त्याचा रील्सवर व्हिडिओ नाही बनवले बरोबर. पण बुडीले म्हटलं एक गोष्ट रिंगत नाही का आज बुडीच्या, कशी आहे कशी नाही तर कशी भेटली काय माहीत बाई सासू मला. मला बाई छेलछबीला पोरगा पाहिजे होता, पुण्याले नागपूरले हां दिल्ली गिल्लीले एखादा पोरगा तिकडे द्यायचं होतं मला. छेलछबीला पोरगा पुरला असता, पण घर घर अंदाज जिंदगी नाही पुरली माय. पदर घ्या, असं करा तसं करा, नाही इरिटेट झाली बाई मी. हट माय. चल बाई उर्मिला, गोष्टी करून काय आहे आता. ताई धुराला कपडे, मी करतो आता फरची आणि पोचा, हेच माझी जिंदगी. आई माय नाजुकाचा अजून पता काऊन नाही हो माय, अजून नाही आली पोरगी नाजुका. हं किती वेळची गेली, वाटच पाहू राहिली नाजुकाची. बाई माय जीवच नाही खाय बरं नाही पोरगी आली नाही की. आली म्हटलं बरं किती खेप सांगत जाय म्हणून, फोन करायला तर फोन नाही उचलू राहिली. बाई कायच करू माय, लेस काळजी पडते मला मा नाजुकाची. थोडा लावून बुजून पोचा मारायचं आहे. हां मला वाटलं तुम्ही काहीतरी गोंधळ केला म्हणून, हां गोंधळ केला म्हणून तुम्हाला मी पोचा मारायला लावून राहिली. मला माहीत होतं तुम्ही हेंगाले बेंग लावताना झालं काम. आता आता बाई काय होते का रोजच मारा लागते पोचा?
झाली बा कटकट चालू, दोघी सासूनांची झाली चालू.
आता माय तोंड काय खोलू नको, चुपचाप कामं कर. माझ्या घरात दलिंद्री आणतं का, भरलं पुरलं घर आहे माय. हं लक्ष्मी आणते का अशा घरात नाही काम करत जाय, जेवढं सांगितलं तेवढं. सासू समोर टाय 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 नको करत जाऊ.
अं, आई जाऊ दे ना, काय वहिनीच्या मागे लागतो.
बापा रे तू कसा काय आला आज लवकरच घरी? हा दोन वाजता झाला वाटते घरी तू तर आज. काय झालं, काय सुट्टी घेतली काय? काय सुट्टी घेतली सुट्टी ऑफिसचा रोज कठीण ना तुया.
माय म्हणा आणि हात जोडा. अव आई, सुट्टी नाही काढली म्या, ते माझ्या लॅपटॉपचं पेनड्राईव्ह आहे ना, ते घरी राहिलं, ते घ्यायसाठी मी ऑफिसमधून इथं आलो.
बरं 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 बाबू, ठीक आहे ठीक आहे. काय रे ते नाजुकाला फोन लावणार बापा? हां म्हणे मी येतो म्हणे आई भातच एक वाजेला येतो म्हणे. काय आता दोन वाजू राहिले, अजून पोरीचा पता नाही. नाजुका नाही आली ना तर मला गमतच नाही.
येऊन जाईन ना आई, एवढी का लहान आहे का, येऊन जाईन ना, थांब ना.
आई माय बाबा किती दमली मी, थकून गेली हो मामा, मी थकून गेली ग बाई मी खूपच. हं. आली हो माय, माय नाजुका आली बाबा. नाजुका कुठे अटकली होती हो तू माय? हं किती वेळची वाट पाहू राहिलो आम्ही तुम्ही घरी, अजून पता नाही म्हटलं बापा कुठे गेली आणि कुठे नाही. तर एवढा टाईम असते का हो बाई तोंडी? मम्मी तुला काय सांगू मी, हां ॲटोमध्ये जागाच नव्हती होत मला. दोन सवाऱ्याचे पैसे मागत होते, मी म्हटलं एक सवारीचे देते म्हटलं पैसे, आता काही आणलं नाही मला बसून, तर मी पैदल आली मम्मी. हां पैदल आली मी. एका मैत्रीण होती माहिती, तिला लिफ्ट मागितली, तिने त्या चौकाला सोडलं मला, तिथून पैदल आली. दोन सवारीचे पैसे द्या म्हणून राहिली मी म्हटलं असं कसं बापा, <laughs> काय चुकीचं बोलले? दोन काय तीन सवारीचे पैसे घ्यायचे होते म्हणता वाटते. एवढी ट्रिपल आहे, ट्रिपल एक्सेल आहे तर घेतील नाही का दोन सवारीचे पैसे? <laughs> जाय वा उर्मिला, जाय पाणी घेऊन ये. हे पाय ना माई नाजुका किती थकून आली पाय ना. हो ना माय, मा किती थकली मी. पण वहिनीले थोडी कदर नाही बापा. ननदबाई कॉलेजला गेल्या, किती थकून आले, एक ग्लास पाणी आणत नाहीत मला आली तर.
मोठी कुंदा खांद्याला गेली ती.
पाय वाई बाबा, पाय वाई आई, पाय किती आगाऊपणा करतात ही बाबा. मुके राहो तुम्ही, मुके राहा. जई पाहिलं तरी महापोरीचा मजाक नका उडत जाऊ तुम्ही. असं तर वाटते तुमची पोरगी आहे का नाही ते.
अव माई पोरगी आहे म्हणून सांगू राहिलो. थोडा सुनानले झाडू पोछा केल्यापेक्षा तिला झाडू पोछा करायला लावशील ना तर थोडं तिचं वजन तरी कमी होईल आणि लेकर लोकांचे जाईन ना नांदायला ते.
राहू द्या, सगळं देईन मी. मा पोरीला मशीन देईन पोचा मारायची, कपडे धुवायची मशीन देईन. मग काय बोलता अजून?
काय बोलू बा, आता आता बोलतीच बंद करायला आहे माई. काय बोलू बोलू काय मी?
काही नका बोलत जाऊ भाजऱ्या तोंडाची. हो, चुप राहत जा तुम्ही फक्त. उर्मिला, तुला कानानं ऐकू येत नाही का वा? का कानाची मशीन लावावं लागते तुला? होय, आण पाणी मा पोरीसाठी. हो हो आणते. निरा राबून घेतात, निरा अत्याचार करतात सुनांवर. हं? ननद आणि सासू एक नंबरच्या बदमाश असतात. निर्मलाबाई, झाले का हो कामं? मी कायची कामं करतो माय, सुना करतायत. काय म्हणून राहील ती शांताबाई? अरे वा, प्रेम बी इथंच आहे. अहो मी म्हणून राहील ती त्या लोकांना दिवस देता की नाही मग? हां, पर पोरगी पसंत आहे, सर्व आहे, फोन तर करून दिला. ते घर पाय या, एक दिवस तर द्या मग. म्हणजे मला फोन करू राहिली ते लीलाने फोन केला, अजून सांगितलं नाही म्हणे. संध्याकाळ झाली ना, आज प्रेम घरीच आहे वाटते.
अं, नाही नाही काकू, माझ्या लॅपटॉपचं पेनड्राईव्ह घरी राहिलं होतं, ते घेण्यासाठी आलो मी.
हो हो शांताबाई, तुला बोलावंच राहील ती मी फोन करून. तर काय आता पोरगी तर पसंत आहे, त्यांनाही पोरगं पसंत आहे. फक्त गोष्ट आता लेन देन हं, लग्नाचे काही कार्यक्रम काय आहे ते फायनल करून घ्या म्हटलं. हं, चला ना परवा दिवशी, हं, गुरुवारी फायनल करून टाकू. हां, भाऊचं काय म्हणणं आहे मग?
माय काय म्हणणं आहे हो बाई, हा, आमच्या घरची आहे ना निर्मला, निर्मला चाहते बा सर्व, जशी ते म्हणे चला परवा दिवशी निघून जाऊ मग.
बाबू प्रेम, हं, चालसान का गुरुवारी? हां, फायनलले?
हो हो काकू, आता आई बाबाजी म्हणून राहिले तसंच.
हां, पसंत आहे ना पोरगी तुला पण?
हो हो काकू, पसंत आहे ना. हं.
पाय हो माय, पोराला शर्मा लागतात आजकाल. <laughs> त्या ह्याची गणपतची गाडी सांगून दे मग मी, हां, स्पेशल गाडीनं जाऊ. हो हो, स्पेशल गाडी करून घेऊ ना माय. हां, तू, मी, हे बुडं आणि प्रेम एक एक सून घेतो संग मोठीवाली, बस. आणि दोन पोरं माय. आता माय मला विसरली का हो? मा तू मला विसरली का? हो हो माय, नाजूकाला न्या न्या लागेल ना. हो माय, तुला कशी काय विसरली काय माहीत बाई. माय तर पहिले काम आहे माय, मला भावसे पाहा लागते ना. <laughs> हो माय, ननाचं पहिले काम असते. हो माय, शांताबाई इथंच आहे. निर्मलाबाई, हो निर्मलाबाई. आई माय, का हो सुशीला कशी आली वा? अहो माय, एक आता पाहुणे येऊ राहिले म्हटलं. अरे तुले पाहायला पाहुणे येऊ राहिले माय, पोरगा आहे मस्त. हां, पाहायला येऊ राहिले पाहुणे. ते एकसारख्या प्लेटच नाही बाई माझ्या घरी. हां, आता म्हटलं हिच्या सुनीचं लग्न झालं ना, सेट गीट आले असतील म्हणून आले निर्मलाबाईच्या घरी. आई माय, का हो सुशीला, ते तुला ठेवले आहेत बाई, आहेत माय. नाही नाही म्हणून राहिली, सज्जा डब्याच्या डब्बे ठेवले आहेत. काय लागतील बाई मग ते धुळल्या नाही भरेल असते आता. आता माय काय म्हणतो निर्मलाबाई, पाहुणे तर घेऊन ठेवतात बाई अर्ध्या घंट्यात आता माझ्या घरी. काही काळा काही धुवा. हां, माझ्या घरी आहे ना माय, एकसारख्या प्लेट आहेत माझ्या घरी. किती पाहिजे? पंचवीस प्लेट आहेत माझ्या घरी. गिलासही मॅचिंग आहेत. हां, आणि तो जग मग सगळं आहे. गोल्याले पाहुणे लागले होते पाहायले, तर मी सगळं आणून ठेवलं तर पाहिजेच. हो का हो शांताबाई, चाललं माय मग मग गेक सगळं मॅचिंग मॅचिंग देऊन दे.
शांताबाई तुला सांगायला सुरू ती बाई मी मी वाटलं इकडून प्लेटा घेतो आणि त्या घरा आले की तुला डायरेक्ट पोहे करायला घरीच नेतो. बरं बरं मग चल ना मग येतो मी. हं, चल सांगा मग चाललं जाऊ, प्लेटा घेऊ तिकडूनच आणि चाललं जाऊ त्या घरी. चल मग आता परवाचा दिवस दिवस दिला म, सांगून तर आता गाडीची सोय लावा लागेल आजाले म्हणून पाहतो.
अं, श्यामलाल भाऊ हे माझ्या मावसाच येतात ना? हा, माझ्या मावसाच येतात, ते चुलत मावसा आहेत माझ्या माझ्या आईच्या मावस बहीणचे घरचे. हो हो, आता तुम्ही आपसात आहे बा आणि आपसात आहे. अं, हे माई लक्ष्मी आहे ना घरची, तर तिच्या द- मावस बहीणची ननद आहे. हा, मावस बहीणची ननद आहे, त्यांचं हे पोरगा आहे. मी म्हटलं मस्त जमते म्हटलं बा. हा, आपली ऋतू बी चांगली आहे म्हटलं पोरगी. अं, पोरीले जसं सिटीत पाहिजे तर बरोबर आहे म्हटलं सिटीच्या मानानं.
काही व्यसन नाही बापा आमच्या पोराले, काही नाही. हां, अं, मस्त कंपनीत आहे, प्रायव्हेट जॉब आहे पोराचा आणि चांगला पंचवीस हजार महिना कमवते. हां, कोणत्याच प्रकारचा शोक नाही आहे पोराले. हो बापा, मी मोठी आहे हो पोराची.
बरं बरं बरं. मग तुमचं मूळ गाव कोणतं आहे, मूळ गाव? अं, तसं माझा जॉब जो आहे तो इथे आहे अं, अमरावतीला, आणि तसे मूळ आम्ही म्हणजे मूळ जे गाव आहे आमचं ते नांदूर आहे. अं, बरं बरं बरं. आमच्या घरची लक्ष्मी आहे ना, अं, तिची मावस बहीण राहते नांदुऱ्याले. अं, नांदुऱ्याले, हा, नांदुऱ्यालेच राहते. आहेत आपले चार पाच घर आहेत तिथं. हो हो हो, असेल ना, असेल ना.
हो हो, आता येणं जाणं तर चालू राहते आमचं गावाला नांदुऱ्याले, पण आता नांदुरा सोडून चांगलेच झाले आम्हाला. हां, पोराचा जन्मही म्हटलं तिथंच झाला आमच्या. हां, जसं लग्न झालं माया, अं, मग माझ्या घरच्या माणसाले तिथं ड्युटी लागली, प्रायव्हेट जॉबच लागली चांगली, चाललं गेलो होतो मग आम्ही. याचा जन्म तिथचा आहे. हां, मला पोरगी आहे मोठी, अं, ते झाली ती पहिले नांदुऱ्यालेच. मग तिचं लग्न गिगन आम्ही अमरावतीलाच केलं बापा, धूमधामीने लग्न गिगन केलं, पण तिथंच सेटल आहो आम्ही आता अमरावतीला.
पोरगा माया नजरेतला आहे, काहीच नाही प्रॉब्लेम नाही. हा, डोळे बंद करून पोरगी दिली ना तर चालते. हा, पोरगा गॅरंटीचा आहे आपला, कोणत्याच प्रकारचा शोक नाही आहे, म्हणून आपण हा रिश्ता घेऊन आलो भाऊ. हो हो, बरोबर बोलू राहिले रे. हा, मामाजी बरोबर बोलू राहिले. कसं माहिती आहे का, मी सांगतो तुले, हा अं, हरिदास, कसं असते, पोराच्या बोलण्यावरून राहणीमानावरून ओळखू येते. पोरगा एकदम साधा आहे रे बा. हा, मस्त आहे. हो ते तर आहे, पण विचारपूस तर करावं लागते ना रे बा, पोरगी द्यायची आहे ना, जीवन भरायचा प्रश्न असते ना. हम्म, हम्म, हम्म. पोराची मग डेट ऑफ बर्थ काय आणि मामकूळ काय आहे पोराचं? अठरा सात एकोणीसशे शहाण्णव. आणि मामकूळ? तांबुळे, घनश्याम तांबुळे.
तांबुड्याची लेक बाय आहे हे, हं, पोराची माय. मी धामणगावची लेक बाय आहो भाऊ, धामणगावची.
बरं बरं बरं.
अं, काही पाहिजे का अजून? अं, नाश्ता वगैरे आणू काय?
नाही नाही शांतपुरी, काही नको आणू आता, काही नको आणू. अं, लय वर्ष पाहुणे बसेल आहे. अं, पोरगीले आण ना, रितुले रितुले आण ना. घातली का साडी गिडी पूर्ण?
हो हो, बस आलीच ना, थोडी तयार होऊ राहिली पोरगी. अं, साडी गिडी घालायला टाईम लागते थोडंसं, आलीच बस. हो हो, कसं मग आम्हाला लवकर निघायला लागेल ना, अमरावतीला जायला लागते ना, तर लवकर निघायला लागेल आम्हाला बी. हो हो ताई, बस बस, थोडा वेट करा. घ्या ना घ्या ना कचोरी गिचोरी घ्या ना. किती खावा माय कचोरी, गॅस विना आम्हाला खाऊ खाऊ कचोरी, बस झालं बापा. काही नाही, पोरगा तर मस्त आहे हो. हां, दिख नाही पोरगा पण सुंदर आहे, जवळ जवळ होते बाई की झालं तर.
हाय सुशीला, कुठे आहे पोरगी? हां रितू कुठे आहे? हां येऊ राहिली येऊ राहिली. हां नमस्कार करते ताई. हो हो नमस्कार नमस्कार ताई. हे आली आमची रिंकू.
पोरी, नाव काय तुझं?
माझं नाव रिंकू अं, घरजोडे.
शिक्षण काय झालं बाई?
B A final year.
आणखी कोणता कोर्स गिर्स केलेला आहे का बेटा?
हो, मला शिवणकाम येते करता, शिवणकाम करते, मेहंदी क्लास, ब्युटी पार्लरचा पण कोर्स केलेला आहे मी.
बरं बरं बाई. अं, मामकूळ काय?
घनश्याम धापडले.
मामाचं गाव?
रत्नागिरी.
पोरा, अजून काही विचारायचं आहे का पोरीला? विचारू का? अं, नाही नाही, काही विचारायचं नाही आहे. बाई, अजून काही विचारायचं आहे का?
नाही नाही मामाजी, तुम्ही विचारलं ना तर आता काय विचारताय? हो हो मामाजी, राहू द्या आता, काय विचारणार काय विचारलं तुम्ही. हां हां पाहिला ऐकला आम्ही. का हो पार्वती, मस्त आहे पोरगी. हो ना गंगाबाई, मस्त आहे पोरगी.
बाई जाय मग तू.
हो हो नमस्कार करते.
हो हो बाई, हां जा. अं, बरं बरं, मग पोरगा प्रायव्हेट जॉब करते आहे ना? हो हो, प्रायव्हेट जॉब करतो मी एका कंपनीमध्ये. अं, पगार किती आहे मग तुम्हाला? अं, पंचवीस हजार रुपये महिना पडते. पक्का आहे का मग की पंचवीस हजार रुपये पगार निघते म्हणून? हो हो, पक्का आहे ना की पंचवीस हजारच निघते पगार. बरं बरं, मग सॅलरी स्लिप असेल ना महिन्याची निघत असेल तर? अं, नाही, सॅलरी स्लिप तर नाही आहे माझ्याकडे, कारण की प्रायव्हेट जॉब आहे ना तो, सॅलरी स्लिप नाही आहे, बट अकाउंटमध्ये येते माझ्या पगार. हां, असं आहे का? मग शेती किती आहे तुमच्या घरी शेती? बाबा, मी बायोडाटा पूर्ण दिला होता ना. बायोडाटा दिल्यावर हे फालतू क्वेश्चन कशाला करत आहेत एवढे सारे? यांना माहीत आहे ना की मी प्रायव्हेट जॉब करतो, स्वतःचं घर आहे, पेमेंट एवढं एवढं आहे, हां माझी डेट ऑफ बर्थ माझं सर्व मी दिलेलं आहे. मग तिथे मी शेतीचा उल्लेख पण नाही केलेला. तुम्ही सांगितलेलं आहे सर्व? हो हो, मी तर सर्व सांगितलं, आपण बायोडाटाही दिला. अं, का रे अं, हरिदास बा, तुला तर माहिती आहे ना शेती नाही पोराच्या घरी म्हणून, हां, बायोडाटा तरी दिला आहे. हां, आणि मी पण सांगितलं होतं ना तुले. मामाजी, बायोडाटा नाही वाचला तर पण त्यात लिहिलं होतं ना असं की फक्त असं पाहिजे होतं ना बायोडाटा शेती नाही, त्याच्यात काही शेतीचा उल्लेखच नव्हता केलेला, तर मला काही समजलं नाही मग ते. मी सांगितलं होतं ना रे भाऊ तुले, तूच तर म्हणे सिटीतला पोरगा पाय म्हणे, स्वतःचं घरदार असलं तरी चालेल. हां, मग शेतीचा विषय कुठे आलता इथं बाबू? आता मामा मग तुम्ही सांगा, अं, मी माझ्या घरी म्हटलं सात एकर शेती आहे, अं, मी पोरगी कशी देऊ मग बिना शेतीवाल्याले? मग काय रे बाबू, तुला माहीत होतं तर मग कायले बोलावलं रे एवढं दूर पाहुणे? अमरावतीतून ते पाहुणे आले, तिथंच सांगून द्यायचं होतं शेती किती नाही नाही आहे बा, राहू द्या पाहुणे बोलवायचं, मी आणले नसते.
सांगू माय किती भारी काम हो बाई, आकातच झाला माय आता. हे काय हरिदास भाऊजीला काय माहीतच नाही का माय? सांगितलं असेल ना मामाजीनं पहिले की शेती नाही पोराच्या घरी, मग कायले बोलावलं बाई पोरावाल्यांले? ना बाई हरिदास भाऊ बी नाही उलटे आहेत, उलट्या खोपडीचे नाही माय. असं असते काय बाई? पोरगा एवढा चांगला आहे, शिकेला आहे, सवरेला आहे, हा इले सिटीतच पाहिजे तर नाही पोरीले, वावरात तर जात नाही, एक अं, पसभर वावरात नाही गेली, वावर पाहिजे म्हणतात. काय बोला माय आपण आता? हां आपण बोलतो वाईट हो म्हणतात नाही. पाहू माय काय म्हणतात ते लोक आता.
अरे बाबू, पोरकी गिरकी दाखवली, पोराकडून काढून घेतलं, पोरगी पसंत आहे. आता म्हणलं की शेतीचं. मामाजी, आता प्रायव्हेट जॉब आहे पोराचा, कधी सुटू शकते? हा, मग शेती असली तर काही ना काही आधार राहते ना. आता तुम्ही तर पाहू राहिले पोरीचं किती शॉर्टेज झालेलं आहे तर. हां, मग आम्ही सेव्ह करून ठेवतो ना पोरी यासाठी. याच्यापेक्षा चांगले चांगले रिश्ते येतातच पोरीले. वावरावाला येऊन गेला मा पोरीले, पण दिलं नाही मी वावरावाले. त्याच्या घरी चार एकर वावर होतं. म्हणजे काय स्टॉक करून ठेवतो का पोरीचा? हां, की आता झाली ना ते पोरगी सव्वीस वर्षाची, सव्वीस वर्षाची झाली ना पोरगी. काय तमाशा लावला हा, बोलावलंच काय मग आम्हाला? पहिले बोलावून घेतलं माझ्या कोणी पोरगी पसंत आहे, आता म्हणून शेती पाहिजे. अरे वा. आता मामाजी तुम्ही जिकडे जा तिकडे तसंच आहे ना बुवा. मी काय अलग बाप पूर्ण आहो काही? मी मा पोरीला चांगलंच पाहू राहिलो ना. हां, म्या म्हटलं प्रायव्हेट जॉब बी पाहिजे आणि शेती पाहिजे, घर बी पाहिजे, अं, आता सर्वच पाहिजे ना बा पोरीले. म्हणजे तुझं म्हणणं आहे की सिटीत पाहिजे पोरगी, हां, त्यानंतर प्रायव्हेट जॉब असला चालते, पंचवीस हजार रुपये पगार पाहिजे किंवा मग सरकारी नोकरी असली तरी पाहिजे, आणि त्याच्या घरी दहा एकर शेतीही पाहिजे, आणि अजून काय पाहिजे बाप्पा? लय डिमांड मोठी आहे तुमची तर मग. आता पोरीचा बाप बाबा तर काळजी तर राहीनच ना पोरीची.
पाय हो गंगाताई, हां किती बेइज्जती करू राहिली आपली. थांब थांब पार्वती, मी बोलतो. भाऊ तुम्हाला शेती पाहिजेत का? हां मी अं, या पोराची मोठी आई आहो. हां मी राहतो अं, चांगे पडले. माझ्या घरी म्हटलं दहा एकर वावर आहे, माझ्या पोरगा लग्नाचा आहे. मग आता तुम्हाला हा प्रायव्हेट जॉबवाला नाही पाहिजेत ना, तर माझ्या घरी शेती आहे म्हटलं दहा एकर आहे, पाच एकर बागायती शेती आहे, हां आणि पाच एकर अं, अशी साधी शेती आहे. हां माझ्या घरी सात म्हशी आहेत, दुधाचा धंदाही आहे आमच्या घरी. तुमची पोरगी मला पसंत आली माझ्या पोरासाठी. ताई कशी गोष्टी करतं, माझ्या पोरासाठी तू पाहायला आली आणि तू त्या पोरासाठी म्हणून राहिली. थांब ना पार्वती, थांब ना.
बापरे, दहा एकर शेती तुमच्या घरी, पाच एकर बागायती आणि पाच एकर साधी अं, म्हशी आहेत.
हो हो आहे ना, तेवढं आहे आपल्या घरी. पण आता मग माझ्या घरी पोरगी देसान तर म्हटलं पुरं दूध निघते, दुधाच्या कॅना मोठे मोठे गंज आहेत, तूप काढतो आम्ही, दूध विकतो, त्याचे गंज धुवा लागतील पोरींले. हां आणि वावरात म्हटलं दहा एकर वावर आहे, माझ्याकडून होत नाही आता बायांच्या मागं जाणं, निंदन खुरपण करणं. वावरात जाईल ना तुमची पोरगी? आता तुम्ही तर मला सिटीत पाहिजेत, मग आता सिटीत नाही राहत बापा, मी गावात राहतो, मग वावरात जाईल ना तुमची पोरगी? दहा एकर आहे.
नाही नाही, कशा बोलू राहिले तुम्ही? आता दहा एकर वावर आहे तर माई पोरगी काय जाईन? हा, एखादा फ्लॅट वॅट घेऊन तुम्ही माई पोरगी सिटीमध्ये सेटल करून टाकसान. आता तुम्ही पहा ना, माझ्या घर किती चांगलं आहे. हा, माझ्या पोरगी पुण्याला शिकलेली आहे, ते गावात नाही राहू शकत ना. शेती पाहिजे, सपोर्टिंगसाठी शेती पाहिजे. माई पोरगी थोडा शेतीत जाणार आहे, आम्ही काय पाठवणार आहोत का शेतीमध्ये? हा हा शेतीत नाही देणार आपली पोरगी. आणि ते काय आहे, चहाचे अं, दुधाचे भांडे आणि तुपाचे भांडे कोणत्या सुना घासतात? आजकालच्या पोरी नाही घासत, ते नाही घासणार माई पोरगी.
वा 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 भाऊ, तुमची पोरगी तुम्ही तर सत्कार करायच्या लायकीचे आहो. हां म्हणजे तुम्हाला दहा एक एकर वावरही पाहिजे, हां पोरगा चांगला जॉब करून सेटल सिटीत पाहिजे, पण त्याचं गावात त्याचा वावर पाहिजे. हां तुमची पोरगी तुपाचे दुधाचे भांडी घासणार नाही, मसडीचं शेण उचलणार नाही, म्हणजे तुम्हाला ते प्रॉपर्टी पाहिजे, वावरही पाहिजे, मसालेही पाहिजेत घरी, पण तुमची पोरगी करीन नाही. तुमची पोरगी मस्त पाच एक एकर त्यातलं वावर विकून म्हणजे सिटीमध्ये सेट होईल. हां म्हणजे माझ्या आमच्या घरची शेती विकून ते तुम्हाला पोरगी सेट करू फ्लॅट घेऊन. हां म्हणजे तुमच्या पोरगी राजबंग राजबंगई बांधू मी त्यात ठेवू माझ्या वावर शिवार विकून, असं म्हणणं आहे ना तुमचं? हे कोणतं न्याय आहे बाबा? हे कोणतं पोरगी पाय पोरगा पाय पावरायला तुम्ही?
अरे बापा ताई, मी बाप आहो, चांगलंच पाहिजे ना पोरीचं.
भाऊ, तुम्हाला एक फुकटची ॲडवाईस देतो, फ्री ऑफ कॉस्ट. हां, एक काम करा, जितके पैसे आले असतील लग्नासाठी पोरीच्या, एक त्याची मस्त सोन्याची एक बंगई बनवा, त्या बंगईतनी पोरीले बसवत जा आणि मस्त घरी बसून झुला देत जा पोरीले. हां, पोरी नाही पोरी नाहीत पोरी नाही तर काही बोलसान का? पोरांचे अपमान करू राहिले का तुम्ही? हां, राहू द्या, घरी बसून ठेवा पोरगी तुमची. ज्या प्रकारचा रिश्ता मागू राहिले ना, पहिले बोलावलं पोराले, पोरगी बनवून घेतलं, पोरगी पसंत आहे आणि आता कुठे उभे राहिले? सातबारा आहे का? काही सातबारा नाही आहे. माझ्या घरी आहे तर मग तुम्ही द्यायला तयार आहे का? ज्या मी अटी म्हणून राहिली, जाईन का वावरात पोरगी? हां, म्हशीचे दूध दुधाचे भांडे धुईन का? हां, देता का मग?
बाई, तुम्ही जास्त नाही बोलू राहिले का?
याच्यापेक्षा बी जास्त आम्ही काही बोलू शकतो, पण आमचं तुमच्या वही लागायचं तोंड नाही आहे आता आमचं. हां, फालतू टाइमपास करवला आमचा, एवढा दोन टोले घेऊन आम्हाला बोलावलं. चल रे पोरा.
मामाजी, कसे लोक आणले होते तुम्ही? अरे येड्या, बरोबर लोक आणले होते. हा, तो तर म्हटलं होतं माई पोरगी सिटीत पाहिजे, हां, अं, सिटीत राहणारी पाहिजे, अं, माई पोरगी वावरात जाणार नाही, काम करीन नाही, वावर कायला पाहिजे तुले? हां, पहिले म्हटल्यावर नाही का जबान पलटू राहिला. आता तेवढा रिश्ता आणत नाही मी. सांगा बरं शांतावहिनी, भरायचा जमाच नाही राहिला बा. आता पोलीस हे पाहणं बी गलत आहे का?
बापा भाऊजी, ते लोक बरोबर बोलले. हां, तुम्ही बायोडाटा पाठवला, त्या शेतीचा काही उल्लेख नव्हता, काही कमी नव्हती बापा पोरातनी. हां, पोराला निर्व्यसनी होता, प्रायव्हेट जॉब होता, चांगलं घर होतं, सिटीत होतं, बराबर आपल्या रिंकूच्या लायकचं होतं बापा सर्व. असं जरुरी थोडं आहे काही शेतीच पाहिजे म्हणून? नाही मग पहिले अट ठेवायची होती शेती पाहिजे म्हणून आम्हाला. आता बरोबर बोलले ते लोक, काही चुकीचं नाही बोलले. चला हो कल्याची बाबा घरी. काय नाही, बरोबर बोलले ते लोक. आपली पोरगी आहेच त्या रंगाची, राहत नाही खेळत नाही. खेळत तर आता ज्याचं जे सिटीत राहतात त्यांचे तर वावर कुठे आहे आणि खेळत तर आपली पोरगी राहत नाही. काय मी उभा काय म्हणला बाबा तुम्ही मला हे शेती पाहिजे, कायले पाहिजे शेती तर.